सीतेचा जन्म कसा झाला? सीता ही खरंच रावणाची कन्या होती का? या प्रश्नाचे उत्तर देखील जाणून घेऊ. चला तर मग पाहूया काय आहे सीतेच्या जन्मामागील पौराणिक कथा. हिंदू पौराणिक कथेनुसार राजा जनक हे मिथिला या राष्ट्राचे राजा होते. एके वर्षी मिथिलेला मध्ये प्रचंड मोठा दुष्काळ पडला असतो. पाऊस पडत नसल्यामुळे लोक शेती करू शकत नव्हते. त्यामुळे सगळीकडे अन्नधान्याची टंचाई जाणवू लागते. अन्न आणि पाण्याविना अनेक लोकांचे आणि जनावरांचे प्राण जाऊ लागतात. आपल्या प्रजेचे दुष्काळामुळे होत असलेले हाल पाहून राजा जनक चिंतेत पडतात. आपल्या प्रजेला दुष्काळाच्या संकटातून वाचविण्यासाठी राजा जनक वाल्मिकी ऋषीकडे जातात आणि त्यांना आपल्या प्रजेला दुष्काळातून बाहेर काढण्यासाठी उपाय विचारतात. त्यावर वाल्मिकी ऋषी जनक राजांना एक मार्ग सांगतात. ते सांगतात, या दुष्काळातून बाहेर पडायचे असेल तर जनक राजाने स्वतः हातामध्ये नांगर घेऊन शेत नांगरावे. राजा जनक वाल्मिकींचे म्हणणे मान्य करतात. ते लगेच शेतात जातात आणि आपल्या हातात नांगर धरून शेत नांगरू लागतात. शेत नांगरत असताना जमिनीतून अचानक मोठा आवाज होतो. त्या आवाजाने तेथील सर्व लोक घाबरून जातात. राजा जनक चालवत असलेल्या नांगराला एक भक्कम वस्तू लागते आणि तेथील जमिनीमध्ये एक मोठी भेग पडते. जनक राजाने त्या भेग पडलेल्या ठिकाणी आणखी खोदण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्याला जमिनीच्या आत एक मोठी पेटी दिसते. शिपायांच्या मदतीने ती पेटी बाहेर काढली जाते. जनक राजा ती पेटी उघडून पाहतो आणि आश्चर्यचकित होतो. त्या पेटीच्या आतमध्ये एक लहान मुलगी रडताना दिसते. ती मुलगी अतिशय सुंदर असते आणि त्या पेटीत तिच्या आजूबाजूला सगळीकडे माती असते. जनक राजा आणि त्याची पत्नी सुनैना त्या लहान मुलीला पाहून खूप आनंदी होतात. राजा जनक लगेच त्या मुलीला उचलून आपल्या कुशीत घेतात. राजाने मुलीला उचलून घेतल्याबरोबर मिथिलेमध्ये खूप मोठा पाऊस पडू लागतो.
राजा जनकाला अपत्य नसल्यामुळे तो त्या मुलीला दत्तक घेतो आणि तिचे नाव सीता ठेवतो. जमिनीमध्ये सापडल्यामुळे सीतेला धरतीकन्या असे देखील म्हटले आहे. राजा जनक आणि त्यांची पत्नी सुनयनानी सीतेचा आपल्या पोटच्या मुलीप्रमाणे सांभाळ करतात. मित्रांनो, सीतेला जमिनीमध्ये सापडल्या मागे देखील एक पौराणिक कथा पाहायला मिळते. सीतेच्या जन्माचा आणि रावणाच्या मृत्यूशी संबंध मानला जातो. जर सीतेचा जन्म झाला नसता तर रावणाचे मरण कधीच ओढावले नसते. चला तर मग पाहू सीतेचा आणि रावणाचा एकमेकांसोबत काय संबंध आहे. सीता ही खरंच रावणाची मुलगी होती का? हिंदू पुराण कथेत सांगितल्याप्रमाणे सीतेचा जन्म हा लंकापती रावण आणि त्याची पत्नी मंदोदरीच्या पोटी झाला असतो. सीता ही पुनर्जन्म घेऊन रावण आणि मंदोदरीच्या पोटी जन्म घेते. मागील जन्मामध्ये सीतेचं नाव वेदवती असे असते. वेदवती नावाची ही मुलगी दिसायला अतिशय सुंदर असते. तिच्या सुंदरतेची चर्चा सर्वत्र होती. लहानपणापासूनच तिची शंकरावर भक्ती होती. ती शंकर महादेवांची खूप मोठी उपासक होती. मोठे झाल्यावर आपले लग्न शंकर महादेवासोबत व्हावे असे तिचे स्वप्न होते. या स्वप्नासाठी ती आपले घर, आई-वडील यांचा त्याग करते. एके दिवशी ती तपश्चर्या करण्यासाठी वनात गेली आणि एका झाडाखाली बसून शंकरांची भक्तिभावाने तपश्चर्या करू लागली. रावण तेथून जात असतो तेव्हा ओम नमः शिवाय मंत्रांचा आवाज त्याच्या कानावर पडतो. त्याचवेळी रावणाची नजर वेदवतीवर पडते. वेदवतीचे सुंदर रूप रावणाला मोहित करते. तो वेदवतीजवळ जातो आणि तिला आपल्यासोबत लग्न करण्यासाठी आग्रह करू लागतो. वेदवती रावणावर क्रोधित होते. ती रावणाला लग्नासाठी नकार देते. पण तरीही रावण वेदवतीसोबत लग्न करण्यासाठी जबरदस्ती करू लागतो.
आणि तिचा छळ करू लागतो. रावणापासून वाचण्यासाठी वेदवती यज्ञामध्ये आपल्या प्राणाची आहुती देते. मरणापूर्वी वेदवती रावणाला एक शाप देते. तू केलेल्या या कृत्याची शिक्षा तुला एक ना एक दिवस नक्की भेटेल. मी पुनर्जन्म घेऊन तुझी मुलगी म्हणून जन्माला येईन आणि तुझ्या मृत्यूचे कारण देखील मीच असेन. काही काळानंतर रावण आणि त्याची पत्नी मंदोदरीला कन्यारत्न प्राप्त होते. रावण खूप खुश होतो, पण नंतर त्याला वेदवतीने दिलेला शाप आठवतो. त्याला खात्री होते, आपल्या पोटी वेदवतीने पुनर्जन्म घेतला आहे. तो फार घाबरून जातो. आपल्या मरणाच्या भीतीमुळे तो त्या लहान मुलीला मारण्यासाठी घेऊन जातो आणि तिला समुद्रात सोडून देतो. रावणाला वाटले, आता वेदवतीपासून आपल्याला कोणताही धोका नाही. परंतु रावणाने समुद्रात सोडलेल्या त्या लहान मुलींचे प्राण सागरदेवी वरुणी वाचवतात आणि तिला देव धरतीमातेकडे देतात. त्यानंतर धरतीमाता त्या कन्येला जनक राजा आणि त्यांची पत्नी सुनैनाकडे सोपवतात. त्यानंतर ती मुलगी सीता म्हणून ओळखली गेली. अशा प्रकारे वेदवतीने पुनर्जन्म घेतल्यामुळे सीतेचा जन्म झाला आणि सीता ही लंकापती रावणाच्या मृत्यूचे कारण ठरते. मित्रांनो, कथा आवडली असेल कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. धन्यवाद.